मकर राशी 2025 मधील 2 महिने जून जुलै या 60 दिवसांत या 9 घटना घडणार म्हणजे घडणारच. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. मकर राशीसाठी 2025चा जून व जुलै महिना म्हणजे नियतीनं आखून ठेवलेला असा काळ आहे, जिथे जीवनाचं चक्र एका निर्णायक वळणावर येऊन थांबतं. या 2 महिन्यांत 9 अत्यंत प्रभावशाली, नियतीसारख्या अटळ घटनांचा अनुभव मकर जातक घेतील. या घटना त्यांना अंतर्मुख करतील, भूतकाळाच्या व्रणांवर फुंकर घालतील आणि भविष्याचं नवं दालन उघडतील. चला तर मग प्रत्येक घटनेचं अत्यंत तपशीलवार, विश्लेषणात्मक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून समजून घेऊया. 1. गुप्त शत्रूंचा उलगडा. जूनच्या पहिल्या आठवड्यात या काळात मकर राशीच्या शत्रुरूपी छायांचा उलगडा होईल. सहकर्मी, नातेवाईक, मित्र किंवा सासरकडील मंडळींपैकी कोणी तुम्हाला अनेक वर्षांपासून फसवत असतील, तर त्या चेहऱ्यांमागचे खरे रंग समोर येतील. शनी आणि राहूचा अंशतः प्रभाव तुमच्यात शहानिशा करण्याचं सामर्थ्य देईल. तुम्ही पूर्वी दुर्लक्षित केलेल्या गोष्टी आता तुमचं लक्ष वेधून घेतील. मानसिक प्रभाव, विश्वासघाताच्या वेदना आणि आत्मपरीक्षण वाढेल. मी इतका वेळ का गप्प बसलो, याचं उत्तर शोधावं लागेल. आध्यात्मिक अर्थ, जीवन तुम्हाला हे शिकवेल की बाहेरचा शत्रू फारसा धोकादायक नसतो, खरा धोका आतल्या शंका आणि भीतीचा असतो. 2. बृहस्पतीचा विशेष दृष्टिकोन, संधीचं दार. 9 जून ते 17 बृहस्पती मिथुन राशीतून मकरवर अंशतः सप्तम दृष्टिकोन टाकत आहे, ज्यामुळे अर्धवट राहिलेल्या प्रयत्नांना यश मिळण्याची शक्यता आहे. दीर्घकाळ वाट पाहत असलेली नोकरी, प्रमोशन, बिझनेस डील किंवा परदेश प्रवासाचं स्वप्न पूर्ण होऊ शकतं. घटनांची शक्यता, वरिष्ठ अधिकाऱ्यांशी सकारात्मक चर्चा, जुनी अपॉर्च्युनिटी नव्या स्वरूपात परत येणे, नात्यातला सकारात्मक बदल, बुधाद्वारे संवाद सुधारणा. उपाय, या काळात पिवळा रंग वापरणं शुभ, बृहस्पती स्तोत्राचा जप करावा. 3. मनगटाच्या जोरावर यश. जून 21 नंतर जूनच्या उत्तरार्धात मंगळाची विशेष भूमिका असेल. संघर्ष, केस, स्पर्धा किंवा राजकारणात अडकलेल्या मकर व्यक्तींना इथून पुढे यश दिसू लागेल. इतर लोकांचा आधार न घेता स्वतःच्या बुद्धिमत्ता, निरीक्षण आणि संयमामुळे तुम्ही यशस्वी व्हाल. घटनांमध्ये शक्यता, कोर्ट केस तुमच्याच बाजूने, स्पर्धा परीक्षा निकाल लाभदायक, अंतर्गत संघर्षातून मानसिक स्वातंत्र्य. उपाय, शनिवारी काळ्या तिळाचं दान करावं. 4. प्रेमसंबंधांत धक्कादायक वळण. जुलैच्या पहिल्या आठवड्यात शुक्र आणि चंद्र यांच्या संयोगाने प्रेमात मोठा बदल होणार. काहींसाठी जुनं प्रेम परत येईल, तर काहींसाठी ब्रेकअप किंवा नात्याचं टोकाचं रूपांतर.
हे बदल तुम्हाला आत्मभान आणि प्रेमातले खरे अर्थ शिकवतील. भावनिक परिणाम, रडू येईल, पण एक प्रकारचं मोकळेपण मिळेल. नवीन ओळख, आत्मा मूल्याची जाणीव. आध्यात्मिक संदेश, जे जातं ते नवं काही घेऊनच जातं. 5. घरात अनपेक्षित आगमन किंवा वियोग. 9 जुलै ते 13. गुरु शनी युतीचा परिणाम म्हणून घरात काहीतरी अनपेक्षित घडेल. एखाद्याचं आगमन, नवीन बाळ, पाहुणा, विवाह किंवा अनपेक्षित वियोग, कोणीतरी निघून जाणं, तात्पुरता, स्थायी वेगळेपणा. संभाव्य घटना, विवाह ठरणं, घरातून दूर होणं, विदेश, नोकरी, जुना नात्याचा शेवट. उपाय, घरात दर शुक्रवारी तूप दिवा लावा, शांतता प्रार्थना करा. 6. आर्थिक घसरण नंतर अचानक लाभ. जुलै दुसऱ्या आठवड्यात राहूच्या भ्रमात्मक प्रभावामुळे आर्थिक चिंता वाढतील. पण 11 जुलैनंतर शनीशी लाभदायक दृष्टिकोन निर्माण होईल. अचानक जुना गुंतवणूक परत मिळणे, कर्जमुक्ती किंवा सरकारी लाभ होऊ शकतो. काय घडू शकतं? काही दिवस खर्चाचा ताण, नंतर अचानक मोठी रक्कम. टिप, संकष्टी चतुर्थीला गणपतीला मोदकाचा नैवेद्य अर्पण करा. 7. आध्यात्मिक जागृती, आत्मभानाची सुरुवात. जुलै पूर्ण महिना. जुलैमध्ये चंद्र आणि केतूचा आध्यात्मिक योग तयार होतो. ध्यान, योग, एकांत आणि स्वप्नांच्या माध्यमातून आत्मशोध सुरू होईल. तुम्ही जेव्हा प्रश्न विचाराल, मी कोण आहे, तेव्हाच ब्रह्म उत्तर देईल. शक्यता, ध्यानात दृष्टी, गुरु भेट, स्वप्नातून संकेत, जुने संस्कार व कल्पनांना आव्हान. आध्यात्मिक दृष्टिकोन, या काळात तुमचं मन आणि अस्तित्व यांच्यात सेतू तयार होतो. 8. वाहन, घर खरेदीची संधी. जून शेवट, जुलै सुरुवात. शुक्र आणि मंगळचा प्रभाव भौतिक जीवनावर होतो. दीर्घकाळ प्रतीक्षेत असलेली मालमत्ता, घर, गाडी खरेदी करण्याची चांगली शक्यता. जमिनीचे व्यवहार यशस्वी होऊ शकतात. घटना, होम लोन मंजूर होणं, वाहन खरेदीचा योग. उपाय, व्यवहार करताना पितरांचं स्मरण करा, दक्षिणेकडे तांदूळ वाहा. 9. नियतीचा झटका, मोठा निर्णय घ्यावा लागेल. जुलै 25 नंतर शनी केतू युतीच्या काळात नियती तुम्हाला आयुष्य बदलणाऱ्या निर्णयासमोर उभं करेल. नोकरी, शहर, नातं, देश, करिअर, आत्मिक दिशा, कशाशी तरी तुटावं लागेल. पण या तुटणीतूनच नवा जन्म होईल. काय होऊ शकतं? करिअर बदल, एक देशबाहेर जाण्याचा निर्णय, नात्याचा शेवट किंवा नवी सुरुवात. उपाय, संध्याकाळी दिवा लावा, ओम नमः शिवाय चा जप करा. शेवटचा संदेश, या 9 घटना म्हणजे ब्रह्मदेवाचा पुनर्लेखनाचा प्लॅन. ही सर्व 9 अटळ घटना म्हणजे ब्रह्मदेवाच्या नियोजित योजनेचा भाग आहेत. त्या टाळता येणार नाहीत, पण योग्य पद्धतीने सामोरे गेल्यास त्या तुमचं संपूर्ण भविष्य उज्ज्वल करू शकतात. मकर राशीसाठी ही संधी आहे स्वतःला पुन्हा शोधण्याची, जुने उरण भरण्याची आणि नियतीच्या दारात नव्याने उभं राहण्याची. शनीचं पाठबळ, बृहस्पतीची कृपा आणि केतूचं आत्मभान याच्या जोरावर या 60 दिवसांत तुम्ही सामान्य माणसातून असामान्य प्रवासाकडे वाटचाल कराल.
तयार आहात का या 9 घटनांच्या प्रवासाला सामोरं जायला? तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.